जातो पहिल्या वाटेला वाटेला.
वन गय केलार केलार, वन गय केलार केलार. संध्याकाळ वेळेला वेळेला, संध्याकाळ वेळेला टायमाला. हे विचार या करून करून, हे विचार या करून करून. दादा त्या वेळेला
काय झालं होतं त्या ठिकाणाला?
हे संध्याकाळच्या टायमाला अक्षी जमा गोळा होऊन बरं का
काय लागले त्या विचार करायला?
उद्याच्या राखणीला कोण राहायचं लागली होती विचार करायला.
कोण राहायचं?
होय हो देवा.
स्वतः विचार केला, म्हणाला लंगडी मालन काळी कपिले गाई काय म्हणती त्या ठिकाणाला?
धर्माची वाण होती दादा, त्याला नदीचा वारा नव्हता आणि अक्षी धर्माची वाण होती दादा त्या जागेला
कणकवर काय होती नाही का?
धर्माची वाण होती देवाला त्यावेळेला राखणी राहते म्हणत होती.
राखणीला राती म्हणल्याबरोबर विचार केला, म्हणाला निर्माण मावळायला संध्याकाळ वेळेला
आणि जन्मान होला संघ सकाळच्या पाया दादा सांगलेल्या नियमाने बरं का
काय चारा सरती रानाला होय.
सर्व निघून गेली होती. राखणीला राहिली होती काळे कपूर मालन
त्या वेळेला
आणि अक्षी त्या वेळेला राखणीला राहिल्यानंतर
राखणीला राहिली तशी काय केलं होतं त्या ठिकाणाला?
सुंदरान बघे मांडर, सुंदरान बघे मांडर. काळे कपडे गाये गाये देवा, काळे कपडे गाये गाये देवा. काळे कपडे माधेन माधनव, राखणीला राहिले राहिले देवा. ऐका माझ्या दादानो दादानो, सोडते माझ्या सैनानो सैनानो. काही झालं नवाल नवाल, काही झालं कौतुक कौतुक. सकाळचा दिवस दिवस अरे आला आला. दिवस दिवस आता मोठं मोठं पडेल पडेल कपल या मालन मालन.
तिला लागल्या लागल्या भूक तिला लागल्या लागल्या तिला लागल्या लागल्या भूक तिला लागल्या लागल्या. माझ्या दादानो दादानो सोटी माझ्या सैनानो सैनानो. तर तेव्हा त्या वेळेला हे दादा रकला राहिली होती काळी कप्रमाणाला.
काय झालं होतं? सकाळचा दिवस दुपारला गेला, दुपारीचा दिवस करून गेला. बिनाला पाण्या वाचून जीव व्याकुळ झाला त्या ठिकाणाला.
हे लागली होती लागली होती भूक लागली होती दादा त्या वेळा खाल्या मग साक्षी बालदीला
मालन देवीला भूक लागल्यावरून मालन देवीने विचार केला,
तर विचार केली म्हणजे चोर झाल्याशिवाय सोडायला नाही आता.
चोर धरल्याशिवाय सोडायचं नाही. विचार केला म्हणाला, गायने धरणीला त्यांनी टाकलं होतं त्या ठिकाणाला.
विचार केला दादा त्या वेळेला घाई लागली होती कपडूत आली होती बरं का.
काकून आली, धरणी धरणी टाकलं, चारी पाय पसरला.
का तर ताण लागली म्हणताना भूक लागली म्हणताना एकूण आलं होतं.
होय,
हे दादा त्या वेळेला
चारी पाय पसरलं त्या ठिकाणी, पोट फुगवून त्या ठिकाणी आला.
गाय भरीला पहिले दादा त्या जाग्याला
धरणीला पडल्या
धरणीला पडल्या. आलं माझ्या मनात, आलं माझ्या ध्यानात, गावामध्ये राहणार कारणाचा मालक, कारणाचा मालक, मुलगा हाय कुणाचा, मुलगा हाय कुणाचा, तो एका नावाचा, त्याचा मागा मुलगा अरविंद नावाचा, अरविंद बाळानं. कोणाचा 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 माझ्या जोडीदाराचा दाराचा, माझ्या जोडीदाराचा दाराचा, या आप्पाचा मोठ्याचा मोठ्याचा, त्यांचा माग नातो तो देवा. शंभर या रुपया रुपया समरथ नावाचा नावाचा समरथ नावाचा नावाचा शंभर या रुपया रुपया. देवा त्या वेळेला
काय झालं होतं त्या ठिकाणाला?
हे विचार पडला दादा, गाईने अक्षिक धरणीला धरून टाकल्यानंतर त्या वेळेला
धरणीला धन टाकलं, चारी पाय पसरला, पाठ फुगून त्या वेळेला उशीत फोडून घेतला होता.
हा गाईचा हे दादा एवढं कुणी पाहिलं होतं?
होय, विचार केला म्हणाला सुद्धा मंडप गार त्या ठिकाणी वर लागली होती गार तळपायला.
आणि हवाईच्या टायमाला दादा त्या जाग्याला
नजर गेली कुणाची गंगा सोनावंतीची त्या ठिकाणाला
घाण लागल्या म्हणजे अशी त्या वेळेला शिंगावर बसली ह्या त्या वेळेला
लागल्या तळपायला म्हणजे 11ला काय तर घोटाळा झाला या.
ह्या गाईच्या गेलं पाहिजे म्हणून त्या वेळेला
होय, विचार केला म्हणाला गंगा चोरावंतीला चारी गिट्टी भरून
आणि अशी त्या वेळाने वर पळत धावत
परत निघून 11ला गेली होती त्या ठिकाणाला.
अकराच्या बघे जवळ, अकराच्या बघे जवळ, अकराच्या बघे जवळ, अकराच्या बघे जवळ. जवळ धावन जवळ जवळ ये हो रे हो रे. पाहिले पाहिले देवा, डोळ्यानं देखा देखा देवा, डोळ्यानं देखा देखा देवा, नेत्रानं पाहिले पाहिले. त्या वेळेला गेली होती गंगासुरावती अकराच्या जवळ, गाईच्या जवळ गेली होती.
काय केलं होतं? नेत्रानं पाहिलं, डोळ्यानं देखलं त्या ठिकाणाला.
आणि घाई धरीला पडली होती. त्या वेळेला अक्षी काकूत आली होती.
काकून आली होती.
जीव जायचा वेळ आली होती देवा.
स्वतः विचार केला, म्हणाला गंगासुरावतीला काय केलं त्या ठिकाणाला?
गाईचं मुडकं घेतलं आपल्या मांडीवर.
डाव्या मांडीवर.
होय हो देवा.
डाव्या मांडीवर मुडकं घेतला आणि नेलेली झारी पाण्याची त्या ठिकाणाला.
लागली होती पाणी मारायला गाईच्या तोंडाला.
तोंडावर पाणी मारत होती नाही का?
होय हो देवा.
हे तोंडावर पाणी मारल्याबरोबर विचार केला, म्हणाला गायनी काय म्हणती काय त्या ठिकाणाला?
गायला वाचा फुटली होती दादा.
काय बोलत होती नाही का?
लागली होती बोलायला, तो कोण येणे कारण काय पडली होती तुला?
कारण एवढं म्हणजे.
होय.